Friends, welcome back to our new blog. आज आमच्या घरी प्रोग्राम आहे. माझी आत्या आहे छोटी, तर आत्याचा दंडवट आहे आणि आमच्या आईबाप्पाची पंगत आहे. इथं जवळच महादेवाचं मंदिर आहे.
हे कुठं ठेवायचं लांबचं?
तर महादेवाची पंगत आहे, तर तिथं आम्हाला जायचं आहे. तर आम्ही तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला व्हिडिओ मी दाखवते आणि माझ्या आत्या वगैरे सगळे पाहुणे आलेले आहेत घरी, तर तुम्हाला त्यांनाही भेटवते. चला तर मग आपण भेटूया माझ्या आत्याला. माझी छोटी आत्या, हिचा दंडवट आहे. तर आम्ही मंदिरात जाणार आहोत, तर मी तुम्हाला तिथे गेल्यानंतर पुढचा शूट दाखवते. माझी सगळ्यात छोटी आत्या आहे. हाय कर. हाय.
हे पाय त्यांना दी ही त्यांच्या मांडी त्यांना ती गमजा हो. ते म्हणा.
वागा. मामी या बरं.
साडी बदलू नको बघा, हीच राहू दे.
म्हणलं बाई आता ई नाही तुझी, म्हणलं आता बहिणीचं नातं थोडं कमी असतं, इनीचं नातं आता नवीन असतंय. म्हणलं आता बघा तुमची तुम्ही.
हा बोल मला. निघाला.
ही माझी मोठी आत्या सगळ्यात.
हा या तुम्ही तिथं सगळेच जेवून जा म्हणाले तर तसं
बरे आहेत का? बरे आहेत का?
हो माय,
कुणीच जायचं नाही.
हा सगळे.
हो एकदम छान.
किंवा मावशी बोलायली बघ.
बरं बरं, ही जवळच राहतात आमच्या गावापासून.
हॅलो, माय सगळे उपाशी सोडायचे बरं का तिथं.
सगळ्यात मोठी आहेत, एक एक नंबरच्या आमच्या आत्या आहेत ह्या.
तिला ठेवा. तुळशी दोर आहे का?
सोडाय दुपारी आला तर जमतंय की दोन वाजता बी. हा दोन वाजता गाडीवर ये, पुन्हा जाऊन म्हशीचं काय एकदा करून ये म्हणून सांगाय.
आणा इकडे पूजा करतो मी.
हे खोबरं ते सगळं एकदा देते सामान. त्याचा काढून घेतला का तुकडा?
काढा त्याच्यातलं थोडं अजून.
गंगाबाई, खोबऱ्याचा तुकडा काढून घेतला का?
हो हो घेतलाय.
चुलीला फोटो काढायली.
व्हिडिओ काढायले व्हिडिओ.
आमच्या साहेब
मग स्वयंपाकवाल्या दिसू नाही का?
कोण बाई आहे म्हणतो
तांदूळ नाही हो, तू कशाला आणलीस मग मला?
नारळ फोडून खायला का फोडून सोमवार आहे. खायचं का वागा? फोडायचं का? फोडू आपण सोमवार महादेवा.
बाय केलं नाही हम्म, तुम्हाला किती बरं म्हणत होतं चहा प्यायला या आजी.
हा <laughs> इथं जरा बघून बोल नाही व
हम्म
नवीन दिसायला आपण म्हणून.
नवीन दिसायला. हा
चहा प्यायला या. घरी गेलं चहा कर म्हणते.
हा हा आम्हाला शंभो करायची काय मम्मा? पाणी टाक,
आता तिथून ते भोबो येणार आहे, तिकडून ती मनीमाव येणार आहे.
पाणी टाक, पाणी टाक, पाणी टाक. आम्हाला शंभो करायच्या रा.
ते का नाही?
चपात्या राहिल्या फळ अजून हातात.
इकडे चाललोय, वरण झालेलं आहे. याच्यामध्ये आहे भात, वरण. आणि जेवला का पिल्लू? जेवलास का? आणि हे बघा इथं आहे भाजी. हे बघा आता दंडवत सुरू झालं. चला.
माहिती त्याच्या डोक्यावर काहीतरी फेकी.
नाही, मी रोड पासतोर येणार आहे.
जाऊ दे, जाऊ दे, काय नाही, जाऊ दे.
थांबा, थांबा, बाय, बाय.
माहिती तरी पाहिजे. पाणी आणलंय का पाणी?
पाणी आणलंय आणलंय.
पाणी आणा मग. त्या इथं शाप जागे असतो या तिथून दारातून असतो या.
दारात पूजा असते.
हा, आणि हे करा, थांबा, पुन्हा ती आधी
हा.
अभि ह्याला घे.
काय पलीकडून व्हा तुम्ही आणि पुन्हा महाग फिरून बघू नका एकदा.
जाय, आबू मामा घेतोय तुला. आबू मामा नेतोय, जाय. तिथं सावलीत थांब, रोडला जाऊन जाय, झाडाखाली सावलीत थांब.
हा,
माहिती नाही हो.
हा, माहिती जरा पाहिजे
केलंय ते.
मग ते सांगायचे.
बी.
इथं पाच पाच हा, पाच खायचे. हा, झालं का? पुष्पा काय, तुम्ही इकडं व्हा आता. बाई, तुम्ही बी इकडं व्हा आता.
हा, आता असं या आणि तू उठून हा
इथून इथं दंडवत घ्या, पुन्हा महाग फिरून बघू नका.
हा.
हा, त्याला हातावर पाच असते का? हा हा, आता महाग फिरून कुठंच बघू नका.
नाहीच घेतलं, मी नाही घेतलं.
हा,
देऊ का माझं? हा, वड आहे तिथं. थांब बाबू, हा मी पाच मिनिटात येते, थांब. जायचं.
जावा ना बी असं.
त्याला बऱ्याच समजायचा काय चक्क्याला.
काय
या पुन्हा लगेच.
हम्म. आता आधी ओम भाऊच्या दुकानाला जायचं आणि मग लगेच महादेव पट्टी. थांबा, चलो अगं ये. साखर आणली फक्त, साखर म्हणले होते आबा साखर घेऊन जा. आठवत आहे हो. आवी घेऊन ये पिशवीमध्ये. चल जय करू दे.
हा, आता दिसतोय बघ मला.
मला दे ग थोडा. हम्म, बस. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हम्म हम्म ती आत्याचा जमत या. टाक खाली फेक. हा जमलं, हा जमलं जमलं. आम्ही वाढून झालंय आमचं एक पंगत आणि आता माझं बाळ मी इथे बसलो. काय खायला बाळा तू? चॉकी खायला का बाळ? चॉकी. हे बघा माझी फॅमिली सगळी.
काय मा कुणाचं काही तर कुणाचं काही, एक जणाचं एक चालत.
हाय ताई, ही माझी ताई मोठी, ही वहिनी. हो हाय आत्या, ही आत्या, ही पण आत्या, ही आत्याची मुलगी, हा भाऊ, ही आई. ए, आत्या इकडे बघ, ही एक आत्या. हा दाखवली ना ताई, घेतली. हा ही एक आत्या ग्लासात घेऊन गेली. बरं बरं काही हा बाकीचे ते अर्धी त्याच्यात बसा ना, अर्धी ह्याच्यात बसा.